वरुड संघाचा खेळाडू चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी तो काय करतोय तो. हो, उत्कृष्ट पकड केलेली आहे चापडगाव संघाने आणि एक गुण मिळाला आहे. गणेश विखे. अमोल कुटे, चापडगाव संघाचा रेडर अमोल कुटे. आणि कुठलंही नुकसान नाही. हो, उत्कृष्ट पकड. चापडगाव संघाला एक गुण मिळालेला आहे. चापडगाव संघाचा खेळाडू चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. आणि परत आलेला आहे. पुढील सामना सांगा, चला सांगा ना, पुढे मॅच कुठे? वरुड संघाला एक पॉईंट मिळाला आहे. चापडगाव संघाला आणखी एक गुण मिळाला आहे. अवांतर. चांगल्याच पद्धतीत पुश केलेला आहे. पुढील सामना सांगा, म्हणजे पुढील संघ तयार राहील.
या पुढील खेळला जाणारा सामना स्वराज हरेगाव वर्सेस समर्थ कबड्डी वडगाव गुप्ता.
हे बाहेर सरकलं.
दोन्ही संघांनी तयार राहायचे. चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना स्वराज हरेगाव आणि समर्थ वडगाव गुप्ता या दोन्ही संघांना तयार राहायचे. चालू सामना संपल्यानंतर सामना खेळवला जाईल. उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे चापडगाव संघाने. गणेश विखे खूपच चांगला डिफेंडर आहे. पट्टी लावा पंच, लॉबीची पट्टी लावा. चालू असलेला सामना एकता स्पोर्ट्स क्लब चापडगाव वर्सेस वरुड. ज्याला ज्याला कोणाला जर बक्षीस द्यायचं असेल तर त्यांनी रोख स्वरूपात द्यायचं, त्याच्याच पुढे त्यांचं नाव पुकारलं जाईल, अन्यथा कुठलंही नाव पुकारलं जाणार नाही. द्यायचं आहे ती रोख रक्कम आमच्याकडे जमा करायची. खेळाडूंनी बक्षीस जिंको नाही जिंको हे कमिटीला राहील.
हो, चांगल्याच पद्धतीत घेतलेला पॉईंट वरुड संघाने. 96 Jersey number. या पुढील होणारा सामना स्वराज हारेगाव वर्सेस समर्थ वडगाव गुप्ता. हारेगाव वर्सेस समर्थ वडगाव गुप्ता. त्यानंतर होणारा सामना युवा ताजनापूर वर्सेस संघर्ष क्रीडा मंडळ क. या चारही संघांना तयार राहायचंय. चालू असलेला सामना एकता स्पोर्ट क्लब चापडगाव वर्सेस वरुड. चापडगाव संघाचा रेडर अमोल कुटे खूपच असे चांगल्या पद्धतीची चढाई. या चालू सामन्याला असणारे पंच आकाश पातकर सर उत्कृष्ट अशी कामगिरी बजावतात. हो, रेडर सेफ, एक पॉइंट चापडगाव एकता. चापडगाव आणि चापडगाव परिसरातील चापडगाव स्टेडियमवरती हा रंगतदार चाललेला सामना एकता स्पोर्ट वर्सेस चापडगाव वर्सेस वरुड. खूपच रंगतदार सामना चालू आहे. खचाखच भरलेलं स्टेडियम, 80 ते 90 हजार प्रेक्षक.
आणि सामन्याचा आनंद लुटीत आहेत आमच्या गावचे सरपंच शहादेव मामा पातकर. हो, उत्कृष्ट अशी पकड पुश केलेला आहे आणि चापडगाव संघाला एक पॉईंट मिळालेला आहे. चापडगाव संघाचा रेडर अमोल कुटे, खूपच अशी सुंदर चढाई, रनिंग टच करण्याचा प्रयत्न केला पण असफल झाला. शेवटचे 4 मिनिटं पंचांचा इशारा. पुढील होणारा सामना चालू सामना संपल्यानंतर स्वराज आरेगाव वर्सेस समर्थ वडगाव गुप्ता.
संघांनी लगेच चालू व्हायचंय. सेकंड हाफ चालू आहे. चालू सामना संपल्याच्या नंतर ताबडतोब आपला संघ हजर करायचा आहे. या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा हा चालू सामना चापडगाव एकता वर्सेस वरुड या दोन्ही संघामध्ये अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू या ठिकाणी आपला खेळ दाखवत आहेत. अतिशय उत्कृष्ट प्रकारे असं या ठिकाणी 2 पॉइंट देण्यात आलेले आहेत वरुड संघाला. अतिशय सुंदर. या ठिकाणी एकता स्पोर्टचा 04 नंबरचा कुटे अमोल हा आपली कामगिरी दाखवत आहे. या ठिकाणी चापडगाव संघाला एक बोनस पॉइंट भेटलेला आहे. या ठिकाणी वरुड संघाचा नंबर 8चा खेळाडू या ठिकाणी आपली कामगिरी या ठिकाणी अतिशय चुरशीने दाखवत आहे.
शेवटचे 2 मिनिट या ठिकाणी. यानंतर होणारा सामना स्वराज्य हरेगाव व्हर्सेस समर्थ कबड्डी वडगाव गुप्ता या दोन्ही संघ नायकांना विनंती आहे, ताबडतोब आपला संघ या ठिकाणी घेऊन यायचा आहे. आपला संघ या ठिकाणी आता शेवटचे 2 मिनिटं पुकारलेले आहेत. आपला संघ या ठिकाणी घेऊन यायचंय. आपल्याला पहिला पुकार या ठिकाणी 3 पुकार दिल्या जाईल. आपला संघ या ठिकाणी हजर न केल्यास आपला संघ बाद केला जाईल. या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. आपल्या या ठिकाणी खूप खेळाडू आलेले आहेत. आपल्याला वन नाईट मध्ये पूर्ण खेळ हा संपवायचा आहे व सकाळी आपली फायनल होईल अशा अनुषंगाने आपण चाललेलो आहे. जर तुम्ही वेळ लावला तर उद्याचा पूर्ण दिवस यात जाईल. तरी सर्व खेळाडूंनी लवकर लवकर आपला टीम या ठिकाणी घेऊन येत चला. चालू सामना संपल्यानंतर स्वराज्य हरेगाव व्हर्सेस समर्थ कबड्डी वडगाव गुप्ता या दोन्ही संघनायकांनी आपला संघ रेडी ठेवायचा आहे व या ठिकाणी घेऊन यायचा आहे. या ठिकाणी विखे आपला वेळ पूर्ण या ठिकाणी चालू मॅच संपलेले आहे.